नमस्कार मित्रांनो, आज आपल्या हॅचरी मशीनमधून प्युअर गावरानची पिलं निघालेत. काल काय निघाले होते आणि आज काय निघालेत मित्रांनो. काल जे काही पिलं होते ते बरेच चाळीस पन्नास पिलं निघालेत. त्यांना मॅरेक्स देऊन आपण मध्ये सोडलंय, तुम्हाला मी दाखवलेच आहे, आपली ब्रुडिंग ब्रुडिंग हॉलमध्ये सोडलंय. आणि आता जे काही तीन चार पिलं त्यांना मॅरेक्स कशी द्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मित्रांनो हे बघा, ही मॅरेक्स आहे, ही लस पाहून घ्या तुम्ही एकदा. ही जी काही मॅरेक्स येते ही आपल्याला बर्फामध्ये ठेवून आणावी लागते. हा बघा, या ठिकाणी बर्फ सुद्धा आहे आपला. काळ्या रंगाच्या कापडामध्ये गुंडाळून आम्ही बर्फामध्ये ठेवून आणतो. हे बघा, कारण की ही लस जी आहे मित्रांनो ही आपल्याला ओपन आणता येत नाही. ही फ्रीज कायम आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवावी लागते. ही लस म्हणजे गार ठिकाणी ठेवावी लागते. आणि ही जी काही लस आहे ही डे ओल्ड चिक्सला मारली जाते, म्हणजे जेणेकरून त्या चिक्समध्ये मॉर्टॅलिटी होत नाही. आणि जो काही चिक्स आहे हा दहा ते पंधरा दिवस पूर्णपणे स्ट्रॉंग राहतो, तंदुरुस्त राहतो, त्याच्यामध्ये इम्युनिटी पॉवर वाढून जाते. म्हणून ही प्रत्येक हॅचरी मशीनवाले किंवा हॅचरी जी काही कंपनी आहे मोठ्या मोठ्या, जसं काही सगुना झालं, व्यंकटेश्वरा झालं, बऱ्याच मोठ्या मोठ्या बॉयलरच्या हॅचरी आहेत किंवा निमगावरांच्या ज्या काही हॅचरी आहेत कावेरी वगैरे, ते हे मॅरिक्स लस मशीनच्या सहाय्याने देत असतात. पण आपल्याकडे लहान क्वांटिटीमध्ये पिलं निघतात, त्यामुळे आपण मशीनच्या सहाय्याने देत नाही. ही जी काही निडल आहे मित्रांनो, झिरो पॉईंट एक एम एलची निडल आहे ही. बघा, खूप बारीक सुई, हिला फोकस होत असेल तर बघा तुम्ही. आणि एका पिलाला आपल्याला झिरो पॉईंट दोन एम एल ते जे काही सिरिंज आहे किंवा लिक्विड हे द्यावं लागतं. म्हणजे इथून तर इथंपर्यंत ही जे काळ्या रंगाची मार्किंग आहे ही आपली झिरो पॉईंट दोन एम एलची मार्किंग आहे. म्हणजे एका सिरिंजमध्ये आपले दहा पक्षी निघत असतात. ही इन्सुलिन निडलला म्हणतात मित्रांनो. तर ती कशी द्यायची आहे तुम्हाला सांगतो मी. तर हे बघा, हे आपलं डेवल चिक्स आहे. हे बघा, एका दिवसाचं पिलू आहे. हे प्युअर गावरानचं पिलू आहे मित्रांनो. किती लहान राहतं. बरेच लोक गावरानच्या नावाखाली Kaveri, R I R, D P cross असे पिलं विकतात. ते पिलं थोडीशी साईजमध्ये बल्की येतात आणि मोठे येतात. तर हे प्युअर गावरानचं पिलू बघा, एका दिवसाचं पिलू आहे. हे असतं प्युअर गावरान. किती नाजूक पिलू होतं हे तुम्ही लक्षात घ्या. याला ओरिजिनल गावरान म्हणतात मित्रांनो. बघा, तर ह्या पिलाला आपल्याला असं पकडायचं आहे आणि जी काही लस आहे असं फुकल्यानंतर जी काही स्किन आहे स्किन मोकळी दिसते बघा. तर मानेमध्ये हे इंजेक्शन आपल्याला द्यायचं आहे. आणि ही जी काही निडल आहे झिरो पॉईंट दोन एम एलचे आपले त्याच्यावर मार्किंग आहे, तर तेवढं आपल्याला त्याच्यात सोडायचं आहे मित्रांनो.
हे बघा, एकदम हळुवारपणे आपल्याला ते द्यायचं जेणेकरून त्या ठिकाणाहून रक्त वगैरे काही येणार नाही. हे बघा, तर पिलाला ते गेलेले पिलाच्या मानेमध्ये असं थोडंसं चोळू शकता तुम्ही. हे बघा पिलू, हे कसं याच्यात इम्युनिटी पॉवर वाढून जाते मित्रांनो. आणि जे काही पिलू आहे याला तहान वगैरे कमी लागत असते. आता हे बघा, हे उचकीसारखं करतोय, असं पितोय तो, असं दाखवतोय की पितोय बुवा मी, असं दिसतंय तुम्हाला. म्हणजे जेणेकरून त्याला तहान लागत नाही आणि बाहेरचं पाणी तो एवढ्या लवकर पित नाही, सर्दी वगैरे किंवा पिलं मरण्याचं प्रमाण खूप कमी होतं. कारण की मित्रांनो कसं आहे, हे बघा, हा जो पिलू आहे ना, जो अंड्याचा मधला येलो कलरचा बल्क असतो तो याच्या पोटात असतो. हा बघा, हे एकदम नरम आहे. हे बघा, जर हे पिलू निघालं आणि निघाले निघाले जर तुम्ही याला दाणे दिले तर ते याच्यामध्ये स्किनला चिटकतात, बल्कमध्ये चिटकतात, दाणे फुगतात आणि मॉर्टॅलिटी वाढते. म्हणून ह्या पिलांना कमीत कमी अठ्ठेचाळीस तास तरी काहीही देत नाही. निघाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासापर्यंत पिलू हा जिवंत राहू शकतो. हे बघा, त्याचंच ब्रीड आहे आपल्याकडे दुसरं. हे बघा, प्युअर गावरानचे पक्षी कसे असतात बघून घ्या, म्हणजे तुमची पुढे फसवणूक होणार नाही. बरेच लोक गावरानच्या नावाखाली कावेरीची पिलं विकतात आणि खूप फसवणूक करतात. ऐंशी रुपये नव्वद रुपये पिलो असे विकतात. तर हे प्युअर गावरानचे पिलू आहेत मित्रांनो. साईजमध्ये सुद्धा लहान येतात, कारण की अंड्यांची साईजच लहान असते मित्रांनो. हे बघा, एवढ्या लहान साईजचं अंड, हे दोन कव्हर आहेत. हे बघा, एवढ्या लहान साईजचं अंड हे प्युअर गावरानचं आहे. बरेच लोक एका टायमाला हजार पक्षी, दोन हजार पक्षी एवढे सेल आउट करतात. तर मित्रांनो, प्युअर गावरानचे एवढे पक्षी तयार होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची. एखाद्याचा खूप मोठा फार्म असेल तर पाचशे पिलं मॅक्झिमम, त्याच्यावरती आपण पिलू तयार करू शकत नाही हॅचरीला एका दिवसाला. तर हे आता निघाले जवळजवळ माझ्या अंदाजे चार पाच पिलं निघाले, चारच पिलं आहेत ॲक्च्युली. तर मित्रांनो, प्युअर गावरानच्या नावाखाली लोक तुम्हाला वेडं बनवत आहेत. खूप सारे असे फार्म आहेत, ते कावेरी निम गावरानची पिलं विकतात गावरानच्या नावाखाली. तर वेडापणा करू नका. लवकरच आपल्या चॅनलवर अशी सिरीज येणार आहे, प्युअर गावरान कशी ओळखायची किंवा प्युअर गावरानची सिरीज येणार आहे, ती तुम्ही पाहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की गावरान कशी आहे आणि निम गावरान कशाला म्हणतात किंवा कावेरी कशाला म्हणतात. लोकांना ॲक्च्युली ओळखताच येत नाही गावरान आणि निम गावरान किंवा कावेरी आणि गावरानमधला लोकांना फरकच येत नाही. तर तो आपण स्पष्टपणे करून देणार आहोत. येत्याच काही दिवसात तुम्हाला व्हिडिओ पण मिळते त्याचे, तर ते तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच गावरानबद्दल नवीन नवीन माहिती घेण्यासाठी आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.